परिवर्तन आहे राजकारणामध्ये काही घडत आजचा मित्र उद्याचा शत्रू होऊ शकतो उद्याचा शत्रू आज मित्र होऊ शकतो त्याला सामोरं गेला पाहिजे हा काही साधू नाही जे जय राम जे जय राम सत्तेच्या मार्ग झालं चालत नाही राजकारण राजकारण डावपेच करावेच लागतात आणि ते डावपाच शरद पवार साहेबांनी केले म्हणून तर लोकप्रिय नेते झाले आदर आहे त्यांच्यामध्ये आम्हाला आता वय झाले वयाला मर्यादा आहे आणि मग अशा वेळेस सांगितलं अजित अदानी काका थांबा तर मी बघतो मी चालवतो तुमच्यासारखे टॉपेस मला येतात तुम्ही उद्धव ठाकरेशी युती करता हिंदुत्ववादी कडव्या कर विचारसरणीच्या लोकांवर युती करता आणि तुझ्या विकासासाठी जर केंद्रात सत्ता जर मोदीची येणार असेल पैसा येणार असेल विकास घडणार असेल तर देवेंद्र बरोबर मी जाऊ दे काय फरक आहे विचारधारा एकच आहे आणि म्हणून आजची लढाई वरची लढाई लोक म्हणतात मोदी साहेबांच्या विरोधात राहुल गांधी पण मला राज्यात लढाई दिसते ती वैयक्तिक नाही विचाराची लढाई शरद पवारांच्या विराच्या विरोधात अजित पवारांचा विचार आहे त्याची लढाई अनादर कोणाचाच नाही कोणाचा विचार पक्का आहे ते महत्वाचा दोन तीन नेते ने बोलले अगोदर ह्या गावातले शिवसैनिक दिलीप डुंबरे माझा लाडका मित्र गाडवे भानुदास गाडवे कडवट शिवसैनिक कडवट पण कडाक तेवढेच बेधनाक उद्धवच्या राजे लागत नसले नाही वस्तुती पाहिली जी अजित पवार वस्तुती पाहिली आणि विचार घेतला निर्णय घेतला आणि आघाडी बरोबर आपण युती बरोबर गेले या दोन बहादारांचं कौतुक करतो बाळासाहेबांबद्दल आदर, आदर आहे उद्धवची चाल बरोबर नाही म्हणून एकनाथच्या शिवसेनेच्या माध्यमातून काम करणाऱ्या आगामला मदत करण्यासाठी सरसावलेले आलेले आहे त्यांचा आभार काय समोर समोरचा आमचा कोला कोला अमोल कोले खर राजकारणाला त्याचा काही गंधच नाही अवलंब इकट आपण सांगितलं फोन करा हा ते नियमात बसते का ते जमेल का अरे कसला नियम राजकीय नेत्याला नियम नसतो दलाला असावा लागतो काम वाजवायचं म्हणजे वाजवायचं कार्यकर्त्याच काम आहे कसलं ते जर तू सरळ होत असत कशाला वल्लभ बेनचे तसाच होता बहादर रा अतुश वल्लभच लोकांना त्याला ऐकायचं घोडेच लावायचा प्रशासनाला आणि काम वाजवायचं तुम्ही सुद्धा त्या दिशेने निघाला अजून प्रगती करा अशी आमची अपेक्षा आहे अतुल एवढा पैसा आणलाय गावात काम शिल्लक एका प्रत्येक गावात एवढा पैसा आणलाय पैसा आला कुठून आजी दादाची कृपा झाली आजी दादानी दा अलायन्स केलं म्हणून पैसा परवा मी कोणाला तरी हा गृहमंत्र्यांचं ऐकलं देशाच्या गृहमंत्र्यांच दहा वर्षामध्ये काँग्रेसच सरकार असताना आम्ही आम्ही काँग्रेसचेच आहोत दोन कोटी रुपये आले होते दहा वर्षामध्ये मोदीनं आठ कोटी दिले सॉरी आठ लाख कोटी दोन लाख कोटी असते आठ लाख कोटी दिले फक्त योजनांसाठी आणि इन्फ्रास्ट्रक्चरसाठी दोन दोन सहा को कुट लाख कोटी दिले चौदा लाख कोटी पैसे येतात त्याच्यातून विकास साधेन अतुल शेटचा सा प्रश्न केली एकोणीसशे नव्याण्णव पासून चिलवाडीच्या कॅनालचा पडला होता चार पाच आमदार झाले एकाला जमणार पण भात दरुली लावून धरला आजी दादानी शंभर कोटी एका रकमेने दिला सहा महिन्यात पाटाचं पाणी शेतीला मिळेल ही किमाय ही किमाय हा विकास आहे आणि म्हणून आपण आता ह्या ठिकाणी यांच्या पाठीशी उभं राहिलो अमोल का मत द्यायचं अमोलच्या टिमकी वाजवून हिंडणारी दोन चार लोक पाहिले मी तुमच्या गावातली ज्यांना आमदारकी स्वप्न पडतात ती काही ना जिल्हा परिषदेला संधी मिळाली नाही ती त्याचं कार्य काय एक कुठल्याही गावात गेलो रुपयाला आहे भेटणार आहे बो अरे मग ना आपल्या तालुक्यातला आहे त्या भोकंडी घ्यायचं तालुक्यातला काय करायचं त्याच्याकडून काही काम घडलं असेल त्याच्याकडे काही झालं असेल तर बरोबर आहे ना आज हे शिवाजीला दादा शेवट मदत काय केलं मी सत्यात नव्हतो तरी मला मदत करायचं त्यांनी पक्ष पाहिला नाही याला पक्षही समजला ना नाही स्वतःची माणसंही समजली नाही ना आणि आज ते सांगायला येतात की मला निवडून द्या कारण का साहेबांचं फक्त नाव घेतात स्वतःच कर्तव्य शून्य आहे स्वतःच कर्तव्य शून्य आहे खासदार असताना दोन वर्षांनी राजीनामा द्यावा निघालेला पुट्या आता पुन्हा निवृत्ती हिप्रोटाईज केलेला आहे सुप्रिया सुळेन सु... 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 त्याला हिप्रोटाईज केलाय त्यांच्याकडे उमेदवारच नव्हता त्यांना म्हटलं चला सामाजिक पृथकरण करतोय समाजाची मतं मिळवतोय आणखीन मग इतर समाजाला आपण बरोबर घेऊ आपण विजय होऊ आता ती चलाखी चालणार नाही सगळा समाज जागा झालेला आहे तू जर कुठल्या समाजाला जागा करीत असेल तर दुसरा समाज सुद्धा उठू म्हणजे पेपर उठेल आणि म्हणून ते जातीच पातीचं राजकारण करण्याची धंद्यात बंद करावे विचाराची लढाई लढावी ठामपणानं लढावी त्याच्यात तू सक्सेस फेल झालेला आहे आणि म्हणून सगळ्यांनी निर्णय घ्यायचा ठामपणाला काम करायचं आणि शिवाजी आढळरावांना निवडून आणायचं तर आपल्या अजित पवारची प्रतिष्ठा वाढेल आणि महाराष्ट्राचा उद्याचा भावी मुख्यमंत्री बनेल जबाबदारी तुमच्यावर यांना निवडून आहे जनतेची जनता सक्षम आहे शून्य आहे घड्याळाचं पुढचं बटन दाबतील आणि यांना विजय करतील एवढीच अपेक्षा व्यक्त ता करून तापतो जय हिंद जय महाराष्ट्र बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची घाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका